औंढा नागनाथ शहरामध्ये श्री नागनाथ ज्वेलर्सचा भव्य शुभारंभ. औंढा नागनाथ शहरामध्ये ग्राहकांच्या सेवेमध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर श्री नागनाथ ज्वेलर्सचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी आमदार संतोष बांगर, महंत आत्मानंद गिरिजी महाराज यांच्या हस्ते श्री नागनाथ ज्वेलर्सचं उद्घाटन करण्यात आले. नागनाथ ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी ग्राहकांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती सोन्याचे दागिने खरेदी केले. औंढा शहरामध्ये ठाकूर परिवार अनेक वर्षापासून औंढा शहरामध्ये वास्तव्यास आहे. ठाकूर परिवाराने आज यशस्वीतेने सोन्याच्या व्यवसायात मजल मारून आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने औंढा शहरामध्ये श्री नागनाथ ज्वेलर्सचा शुभारंभ करून ठाकूर परिवाराने उत्तुंग भरारी घेत ग्राहकांच्या सेवेसाठी श्री नागनाथ ज्वेलर्सचे भव्य उद्घाटन करण्यात आले. श्री नागनाथ ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवर तसेच मित्र परिवार, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी सुरजित सिंह ठाकूर, दिलीप सिंह ठाकूर, राजेंद्र सिंह ठाकूर, संजय सिंह ठाकूर, मंगल सिंह ठाकूर, बाळासाहेब ठाकूर, अमर ठाकूर यांनी श्री नागनाथ ज्वेलर्सच्या शुभारंभ प्रसंगी ग्राहकांनी खरेदी करून शुभेच्छा दिल्यात. समृद्धी न्यूज मराठीसाठी श्रुमिक मुळे, औंढा नागनाथ.